25 ऑगस्ट 2025. मी आदर्श मल्हार बहुजन सेना ऑल इंडियाचे संस्थापक अभिलाल दादा देवरे, आमच्या धर्मपत्नी आणि मित्र राजूभाऊ, मी सतीमाताच्या साक्षीने 1,34,000 सर्वधर्मीय तरुणांच्या भविष्यासाठी सुट्रेपाडा धुळे महादेव मंदिर या ठिकाणी अन्न पाणी त्याग आणि माझ्या चिमुकल्या बाळांचा, परिवाराचा त्याग करून संविधान बचावण्यासाठी आणि संपूर्ण तरुण पिढीचा रोजगारासाठी आमरण उपोषण करतो. मी भारतीय राज्यघटनाच्या आधारावर या देशाचा बाप शेतकरी आणि देशाचा दुसरा बाप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सर्व महापुरुष आणि सर्वांची माय भारतीय राज्यघटना असा माझ्या आईने मला सांगितलं आणि त्यांच्यावर विश्वास ठेवून कलम क्रमांक 14, 16, 19, 21, 21, 23, 39, 41 यांच्या आधारावर, तसेच जे मागे वस्ती शाळेतील जे तरुणांना 12वी आणि पदवीधर शिक्षकांना म्हणून त्यांना रुजू केलं, त्याच पद्धतीने मुख्यमंत्र्यांनी दिलेला शब्द की आम्ही तुम्हाला 10 लाख लोकांना रोजगार उपलब्ध करून देतो. पण मला एकच त्यांना म्हणायचं आहे की मुख्यमंत्री महोदय, तुम्ही दिलेला शब्द आज 1,34,000 तुमच्या नावाची योजना, मुख्यमंत्री योजना, मुख्यमंत्र्यांचे आम्ही लाडके भाऊ आणि लाडक्या बहिणी, 1,34,000 लोकांना रोजगार उपलब्ध करून द्या, कायम नोकरी द्या आणि येणाऱ्या सर्व पिढीला दाखवून द्या की तुम्ही 10 लाख रोजगार देणार आहेत. स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेब म्हणतात, बोलतात की आम्ही रोजगार देऊ, रोजंदारी कायमस्वरूपी द्या आणि 3.5 कोटी लोकांना तुम्ही रोजगार करून दिला असा जगाला संदेश द्या. एवढंच बोलतो. जोपर्यंत शासनाने माझी दखल घेतली नाही.